वागदरी येथील शेळके प्रशालेच्या पायरीवर क्रिकेट मॅच पाहत असताना ओळखीतील मुलीशी का बोलतो म्हणून 17 वर्षाच्या अल्पवयीन मुलावर जीवे ठार मारण्याच्या हेतूने परमेश्वर जमादार याने कोयत्याने डोक्यात वार केला. या प्रकरणी साहेबांना रामचंद्र कोळी, राहणार वागदरी, यांनी अक्कलकोट उत्तर पोलिसांत तक्रार दिली आहे. 13 एप्रिल रोजी सायंकाळी 7:30च्या सुमारास फिर्यादीचा भाचा सुशांत हा वागदरी येथील शेळके प्रशालेच्या पायरीवर बसून मित्रासोबत क्रिकेट मॅच बघत थांबला होता. त्यावेळी रागाने त्या ठिकाणी आलेल्या परमेश्वर जमादार याने सुशांतला शिवीगाळ सुरू केली. ओळखीच्या त्या मुलीशी बोलू नको म्हणून सांगूनही तिला का बोलतो, तुला आता जिवंत सोडत नाही असे म्हणून हातातील लोखंडी कोयत्याने डोक्यावर वार केला. त्यात गंभीर जखमी झालेल्या सुशांतला तातडीने रुग्णालयात दाखल केले. सध्या त्याच्यावर सोलापुरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात उपचार सुरू असून त्याची प्रकृती गंभीर असल्याचे पोलिसांनी सांगितले.